आज आपण येथे रव्याचा उपमा बनवणार आहोत 2 ते 3 जणांसाठीचा. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी येथे स्क्रीनवर दिलेलं आहे. तसेच येथे मी एक कांदा, एक टोमॅटो, 4 हिरव्या मिरच्या, एक मूठभर कोथिंबीर छान बारीक चिरून घेतल्यानंतर येथे अर्ध वाटी रवा घेऊन त्याला स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे स्वच्छ निवडून घेण्यास सुरुवात केलेली आहे. रवा स्वच्छ निवडून झाल्यानंतर येथे मी कढईत 1 चमचा तेल घालून घेऊन तेल छान गरम झाल्यावर त्यामध्ये 1/4 चमचा मोहरी, 1/4 चमचा जिरे छान तडतडल्यावर बारीक चिरलेला कांदा घालून घेऊन हा कांदा छान तेल सुटेपर्यंत आणि लालसर होतोपर्यंत येथे छान फ्राय करून घेतलेला आहे. कांदा छान फ्राय झाल्यावर त्यामध्ये हिरव्या मिरच्या घालून घेऊन त्याही छान फ्राय करून घेऊन त्यात टोमॅटो घालून घेऊन टोमॅटो सुद्धा तेल सुटेपर्यंत येथे मी छान फ्राय करून घेतलेला आहे. त्यानंतर 1/4 चमचा हळद, 1/4 चमचा मीठ घालून घेऊन येथे हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये रवा घालून घेऊन हा रवा छान भाजून घेण्यास येथे मी सुरुवात केलेली आहे. जेव्हा आपला रवा छान भाजला जातो तेव्हा यामध्ये ज्या वाटीने मी येथे अर्ध वाटी रवा मोजून घेतलेला होता त्याच वाटीने 1.5 वाटी पाणी घालून घेऊन येथे या सर्व मिक्सचरला जेव्हा छान उकळी फुटायला लागते तेव्हा अधूनमधून त्याला हलवून घेऊन जेव्हा हा उपमा छान घट्टसर होण्यास सुरुवात होते, त्याच्यातलं पाणी आटलं जातं, तेव्हा आपला येथे रव्याचा उपमा बनवून तयार झालेला असतो. त्यामध्ये येथे मी कोथिंबीर घालून घेऊन हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपला येथे रव्याचा उपमा बनवून तयार झालेला आहे. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.